जीवनाचे धडे कोणाकडनं घ्यायचे, कधी घ्यायचे, किती घ्यायचे हे आपल्यालाच ठरवायचं आहे. पण निस्वार्थ भावनेनं, सेवाभावी वृत्तीनं काम करणाऱ्या ज्योत्स्नाताईंना पुन्हा एकदा तुमच्या समोर मला प्रस्तुत करायचं आहे बेघर निवारा केंद्राच्या माध्यमातून आणि हा त्यांचा महत्त्वपूर्ण उपक्रम. अमरावती महानगरपालिका येथील आधार शहरी बेघर निवारा केंद्राला व्हिजिट आणि ही व्हिजिट होती आमच्या ताई ज्योत्स्नाताई शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त. माझा वाढदिवस हा मोठ्यांसोबत किंवा मित्रमंडळींसोबत मौज मजा करण्याचा एक उद्देश म्हणून साजरा करू नका, तर आश्रमशाळा, वृद्धाश्रम, अनाथाश्रम किंवा बेघर या लोकांसाठी असलेल्या निवाऱ्यात साजरा करावा अशी हाक देणाऱ्या ज्योत्स्नाताई. आणि मग प्रकाशरावांनी त्यांच्या या सुंदर आणि आपल्या सामाजिक विचाराला जोड दिली. आम्ही सगळे एकत्र जमलो. एक सुंदर असा कार्यक्रम या बेघर निवारा केंद्रामध्ये सर्व मित्रमैत्रिणींच्या सोबत साजरा केला. आम्ही Life Lessons Foundationच्या वतीने ज्योत्स्नाताई, त्यांच्या संपूर्ण परिवाराला, प्रकाश सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी असेच सेवाभावी उपक्रम राबवावे. कला, साहित्य, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यामध्ये सदैव त्यांचा वाटा मोलाचा, सिंहाचा वाटा असावा, हीच शुभेच्छा. धन्यवाद.